कृष्णा नदीच्या सर्वच उपनद्या दुथडी भरून वाहत आहेत. नृसिंहवाडीतील दत्त मंदिर आधीच पाण्याखाली गेलंय. आता हे पाणी मंदिर परिसरात असणाऱ्या दुकानांमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंदिर परिसरातील दुकानदारांनी आपल्या दुकानातील साहित्य हलवायला सुरुवात केली आहे. तर कोल्हापुरात दमदार पाऊस होतोय. मुसळधार पावसानंतर कोल्हापूरचे अनेक भाग जलमय झालेले आहे. पूरस्थिती मोठी आहे. कृष्णा नदीसह उपनद्यांना सुद्धा चांगलंच उधाण आलेलं आहे आणि अशातच नृसिंहाचं दत्त मंदिर तर पाण्याखाली गेलं होतंच, मात्र आता या मंदिर परिसरातल्या दुकानांपर्यंत पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुकानदारांनी आपल्या दुकानांमधील साहित्य हलवायला सुरुवात केली आहे.
स्थलांतरित व्हायला लागली.
दोन दृश्य आपण पाहतो.
पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे.
एकीकडे नृसिंह वाडीतलं हे दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. त्याचा कळसाचा भाग काहीसा फक्त दिसतोय. खरं तर त्याचा दक्षिणद्वार सोहळा मध्यंतरी पार पडलेला होता
इथंच करूया आपण पीसी. पीटीसी.
इथेच करूया की.
आणि त्यानंतर आता
हा, नाही, इथंच बरोबर.
रेकॉर्डिंग याचं संपाले कसं मला तेच कळना.
सातत्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानंतर नृसिंहवाडीतलं दत्त मंदिरच पाण्याखाली गेलंय. कळसाचा थोडासा भाग या कृष्णा नदीच्या पुरात फक्त दिसतोय. दुसरीकडे आता या दुकानांपर्यंत म्हणजे मंदिर परिसरातल्या दुकानांपर्यंत पाणी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
इथंच करूया आपण पीसी.
होय.
Zee चोवीस तास.